नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे सगळ्यांना. मी पण एकदम मजेतच आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता वाजलेले आहेत साडेआठ झालेले आहेत. तर बघू शकता इथं मी कुकर लावलेला आहे आणि इथं ठेवलेला आहे भात. तर भात झालेला आहे, कुकर पण झालेला आहे. आता फक्त मी डाळवांगा केलेले होते. डाळवांगा मला तडका द्यायचा आहे डाळवांग्याला. तर सगळ्यांनी ब्लॉग एंडिंगपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी खूप जणांचे कमेंट्स होते की ताई तुम्ही ब्लॉग पण टाकत जा का, तर आजपासून ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही असे सपोर्ट कराल तर मी नक्कीच डेली ब्लॉग टाकत जाईल. बघू शकता फक्त झाडू लावून झालेलं आहे, तसं घराचं कोणतंच काम झालेलं नाही आहे. तर बघू शकता रुद्राने रुद्राचे पप्पा दाखवते तुम्हाला काय करत आहेत. तर फ्रीमध्ये पाणी भेटणार होतं तर भेटलं नाही काऊन गेलते ना तुम्ही तर?
बाबा आई बापू
ओय ओ बोल बापू बापरे, उचल बाळा उचल. बाबा काय करत आहेत पिल्लू? अ बाबा काय करतायत? हे बघा इथं काळ्या फोडत आहेत पाणी गरम करायला. पाणी गरम करायला काड्या लागतात, त्यामुळे नाही का बारीक बारीक काड्या फोडा लागते आपल्याला असा. हे बघा रुद्र पण मधा मधा. बाबा बाबा बसा, हा बसा. ही आहे रुद्रची खुर्ची, हा ना खुर्ची. इथं पहा मस्तपैकी असे काड्या फोडा लागतात आपल्याला छोटे छोटे, कारण मशीन आहे पाणी गरम करायची, त्याला पण काड्याच लागतात, पण एकदम छोटे छोटे करायला लागतात, बारीक बारीक अशा प्रकारे फोडा लागतात काड्या. तर अशा प्रकारे काड्या फोडत आहेत, बघू शकता. इथं टी व्ही चालू आहे. सध्या मला ब्लाऊज आलेले होते शिवायला, बघू शकता. हे बघा हे बघा ब्लाऊज हा आज आलेला होता ब्लाऊज. हे काल शिवलेले दोन ब्लाऊज आहेत, त्यांना हुक बटन करायचं आहे, बाकी सगळंच झालेलं आहे. याला आज कटिंग करणार आहे आणि उद्या शिवणार आहे. एवढे कपडे धुवायचे आहेत आज, पूर्ण कपडे धुवायचे आहेत एवढे मस्तपैकी. इथं आपला छोटासा किचन. जर तुम्हाला होम टूर बघायचा असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये होम टूर दाखवत आहे असे म्हणा, तर नक्कीच तुम्हाला मी पूर्ण माझा छोटासा होम टूर दाखवेल. हा छोटासा किचन आहे, बघू शकता, छोटासाच आहे. हा आधी माझा बेडरूम व्हायचा, पण आता जेव्हापासून आम्ही सेपरेट सेपरेट झालो तेव्हापासूनच आम्ही माझा किचन बनवला आहे. आणि हा आहे छोटासा हॉल माझा. आणि इथं आहे बाहेरचं, जसं इथं रुद्राचे बाबा काडी वगैरे फोडत आहेत ना, हा आमचा बाहेरचं आहे जसं. तर इथं छोटासा आहे. तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा जर तुम्हाला होम टूर बघायचा असेल तर. का पाहिजे?
हे बघा कसं बोंबलतंय माझ्यावर, मी पकडत नाही आहे म्हणून. इथून माहित आहे ह्या पायरीवरून असं लवते जोरात पकड. हे बघा हे बघा हे बघा किती जिते आहे. पा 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 याला पा पा हे पा.
इथं रुद्रचा बोंबलून झालेला होता. तर घरी जे कपडे आता पावसाळा चालूच आहे, तुम्हाला तर माहीतच आहे कपड्याची किती प्रॉब्लेम होते वाढवायची. तर हा रूम माझा बेडरूमच्या साईडला असते, तर इथं पूर्ण जागा म्हणजे स्पेस खाली असते, रूम खाली असते, त्यामुळे मस्त जे कपडे माझे ओले वगैरे असतात ते मी या रूममध्ये टाकते आणि रात्री पंखा चालू करून ठेवते, त्यामुळे माझे पूर्ण कपडे वारून जातात. तर जे कपडे मी वारून टाकलेले होते ते कपडे मी पूर्ण घेऊन आलेले होते. आपल्या जे मेन हॉलमध्ये आहे ना, हॉलमध्ये घेऊन आलेली. छानपैकी एवढे कपडे घडी केले आणि अलमारीमध्ये भरून ठेवले. तर तुम्ही बघू शकता अलमारीत किती भांडी असतात. तर तो माझ्यासोबत कोणता तरी कांड झाला आहे, तो तुम्ही नक्की एंडपर्यंत बघा हा ब्लॉग, म्हणजे तुम्हाला समजेल की नक्की झालं काय. तर माझ्यासाठी माझ्यासाठी ते नॉर्मल आहे, ते डेली होत असते माझ्यासोबत असं. पूर्ण कपडे घडी करून झालेले होते, मी ठेवायला आलेली होती अलमारीला. तर सध्या अलमारीचे जे कपडे आहेत ते जरा इग्नोर करा आणि वरतं लक्ष द्या. हे बघा झालं, हेच कांड होतं, बघू शकता माझी सकल साला रोजची झंझट म्हणायचं मनात. तर ही रोजचीच झंझट असते माझ्या मागं, कारण मी कपडे ठेवताना, भांडे लावताना, भांडे काढताना जर एखादे भांडा जरी काढला तर हे भांडे पडतातच आणि रोजचे माझे भांडे चिपकतात. तर ही प्रॉब्लेम माझ्यासोबत नेहमी होत असते, कारण माझ्या घरी आहे नाही जागा. तर जी एक छोटीशी अलमारी आहे तिथं मी मस्तपैकी आपले डबे वगैरे ठेवते आणि जे ब भांड्याची रॅक आहे तिथं भांडे तर खूप जास्त असतात, तर त्यामुळे जागा नसते. जे मोठे भांडे ठेवायला जागा नाही आहे, त्यामुळे मी अलमारीचं वरतं जे जागा असते तिथं तेवढ्यात भांडे पूर्ण ठेवून देते. तर छानपैकी असे भांडे राहतात. तर हे रोजचं काम असते माझ्यासाठी, कारण हे रोजच पडत असतात. कधी उंदरं पाडतात, कधी माझ्या हाताने पडतात, कधी अलमारीत कपडे ठेवताना पडतात. तर ह्या प्रकारे मी भांड्याला दुरुस्त पण करू शकते, बघू शकता. लाटणं घेते, लाटण्यानं ठोकपीट करून टाकते, कारण माणसाला तर ठोकू शकत नाही. तर मी म्हटलं चला आता एवढे राग गुस्सा जे आहे ते मी सगळं भांड्यावर काढत असते. तर अशा प्रकारे माझा छोटासा किचन आहे. तर किचनमध्ये अलमारी आहे, अलमारीचा वरतच मी भांडे ठेवते सगळं काही, कारण ॲडजस्ट करणारा माणूस कसा पण ॲडजस्ट करते. तर मला संसार करायचा आहे, त्यामुळे मी कसं तरी ॲडजस्ट करून आपलं भांडे वगैरे ठेवतेस.
कारण कसं आहे, आपल्या घरी एक ना एक भांडं असतेच जे चिपकलं सापकलं असते, एखादी घरी नसते, एखादी घरी असते. तर माझ्या घरी हा नेहमीचा प्रॉब्लेम होते. बघू शकता वरून भांडे पडले का म्हणजे चिपकतातच. तर ते भांडे दुरुस्त करायला हे जे लाटणं असते ना आपलं, लाटणं घ्यायचं आणि जिथून चिपकलं आहे तिथून ठोकायचं, म्हणजे ते बरोबर होऊनच जाते, तुटत नाही, काही नाही काही नाही. तर अशा प्रकारे करते मी कसं तरी ॲडजस्ट. बघू शकता पूर्ण अलमारीच्या वरचे जे मोठे भांडे जे माझे कामाचे नसतात, जे मला लागतात, ते मी इथं पूर्ण ठेवलेलं आहे, बघू शकता वरतं. आणि हा जो आहे इथं तेलीचं वापरायचे भांडे असतात, हे त्याच्या तिखट मिठाचे डबे असतात ते, बाकी काहीच नाही माझ्याकडे जास्त काही. आणि मग बघायचं असेल तर मग इथं खाली जे हे आपला तांदूळ वगैरे गहू वगैरे हे सगळं इथं ठेवलेलं आहे ओटाचं खालचं. तर अशा प्रकारे माझे छोटासा किचन आहे. तर ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय बाय.
आणि हो, तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंट्स करून सांगा. आमच्या इकडे याला बुढीचं बाल म्हणतात. तर खूप दिवसांना आलेला होता, तर माझ्या मिस्टरना दोन घेऊन दिले होता, एक रुद्रसाठी आणि एक माझ्यासाठी. तर मला तर खूप आवडते ना, रुद्रला पण खूप आवडते, म्हणून रुद्रच्या पप्पांना दोन घेतलेले होते आणि हे भेटतात दहा रुपयाला एक. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट्स करून सांगा. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.